दिवाळी जवळ आलेली आहे, भाजणी करायला वेळ नाही आहे आणि चकली तर बनवायचे, तर मग हा तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. फक्त 15 मिनिटात बिना भाजणीची आज आपण चकली बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. बघू शकता तुम्ही ही चकली किती छान एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेली आहे. आज की नाही आपण पोह्यापासून चकली बनवणार आहोत, कुठलीही भाजणी न करता. इथे बघा 1 वाटी पोहे घेतलेले आहेत मी. तुम्ही कुठल्याही एखाद्या कपाचं किंवा वाटीचं माप घेऊ शकता. हे जे पोहे आहेत ना, जे आपण घरामध्ये कांदे पोहे बनवायला जे वापरतो की नाही, तेच पोहे आहेत. तर हे पोहे मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. याची पावडर बनवून घ्यायची आहे आपल्याला आणि गाळून घ्यायचे आहेत. बारीक पावडर करून घ्यायची. आता त्याच वाटीने की नाही इथं डाळे घेतलेले आहेत मी, अर्धी वाटी फुटाण्याचे डाळे घेतलेले आहेत. आता हे पण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे, याची पावडर बनवून घ्यायची आहे. ही पण आपल्याला आता चाळून घ्यायची आहे. आता की नाही यामध्ये त्याच वाटीच्या मापाने तांदळाचं पीठ घालणार आहे मी, 1.5 वाटी. ज्या वाटीने आपण पोहे आणि डाळे मोजून घेतलं होतं ना, त्या वाटीने 1.5 वाटी तांदळाचं पीठ. आता की नाही इथे बघा 5 चमचे मी तेल गरम करून घेणार आहे. जे आपण पोहे खाण्यासाठी चमचा वापरतो की नाही ते 5 चमचे, 4 ते 5 चमचे तेल आपल्याला गरम करायचे अंदाजे. इथं तुम्ही तेलाऐवजी तुपाचा किंवा बटरचाही वापर करू शकता. इथं मी तेलाचा वापर केलेला आहे. गरम तेल आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. हे तेल पूर्ण पिठाला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. हे जे तांदळाचं पीठ आहे ना, तर मी घरी तांदूळ बारीक करून पीठ तयार केलेलं आहे. तुम्ही विकतच्या पिठाचाही वापर करू शकता. तर आता की नाही इथे बघा एक मोठा चमचा की नाही धना पावडर घालायची आहे आपल्याला, जे आपण पोहे खातो तो चमचा, 1 चमचा लाल तिखट, छोटा 1 चमचा हळद घातली आहे. हळद खूप जास्त घालायची नाही आहे. त्यानंतर बघा इथं अर्धा चमचा ओवा घातलेला आहे मी, ओवा थोडासा चोळून घालायचा. इथे जिरेपुडीही घालू शकता तुम्ही अर्धा चमचा, मी इथं घातलेली नाही आहे. त्यानंतर तीळ घातलेले 2 ते 3 चमचे. त्यानंतर चवीनुसार मीठ, साधारण एक अर्ध्या चमच्याच्या वरती थोडंसं मीठ घातलेलं आहे. हे सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे मस्त असं मिक्स करून घेतलं. इथे बघा आपल्या पिठाची की नाही असं मूठ बनते, म्हणजे समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित झालंय, तेलही खूप जास्त नाही झालं. आता इथे बघा मी 2 ते 2.5 वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला एकदम कडकडून उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आलेलंच पाणी हवंय आपल्याला. आता की नाही हे जे पाणी आहे ना, थोडं थोडं करून आपण या पिठामध्ये घालणार आहोत.
एकदम जास्त पाणी नाही घालायचं, थोडं थोडं करून घालायचं आणि गरम गरमच पाणी घालायचं आहे. इथे बघा याला की नाही आता आपण चमच्याने मिक्स करून घेऊयात. गरजेनुसार पाणी घालायचं आहे आपल्याला. खूप जास्त एकदम पाणी घातलं की खूप पीठ पातळ होईल आपलं. तर इथे बऱ्यापैकी बघा मी पाणी घालून पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये ही चकली तयार होते. खूप छान लागते चवीला पण. तर इथे बघा थोडं थोडं पाणी घालून इथे आपण मी असं पीठ बनवून घेतलंय. आता की नाही लगेच पीठ मी मळून घेणार नाहीये, हे थोडंसं दाबून ठेवते मी असंच, गरमच आहे पीठ आणि झाकून ठेवायचं आहे आपल्याला एक 5 ते 10 मिनिटांसाठी. लगेच नाही मळायचं, थोडंसं हे पीठ वापरलं जातं गरम पाणी असल्यामुळे. तर याला की नाही असं एकदम दाबून ठेवलेलं आहे आणि वरून एक ताट झाकून मी एक 10 ते 15 मिनिटं हे पीठ झाकून असंच ठेवणार आहे. 10 ते 15 मिनिटं झाल्यानंतर की नाही आपल्याला हे पीठ परत एकदा छान असं मळून घ्यायचं आहे. इथे बघा पीठ आणखी गरम आहे, त्यामध्ये आपण एकदम कडक पाणी घातल्यामुळे पीठ गरमच आहे आणखी, पण याला गरम गरमच मळून घ्यायचं आहे आता आपल्याला. गरजेनुसार आता आणखी पाण्याचा वापर करायचा आहे, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, इथं थंड पाण्याचा वापर करायचा नाहीये. जसं लागेल तसं पाणी घालायचं आहे आपल्याला. इथे बघा थोडं थोडं करून पाणी घालून मी हे पीठ घट्टसर मळून घेते. खूप जास्त घट्टही मळायचं नाहीये. टोटल मी 2.5 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे एवढ्या पिठासाठी. थोडंफार कमी जास्त पाणी लागू शकतं. तुम्हाला जर वाटलं की हे पीठ खूप घट्ट झालेलं आहे, आणखी थोडंसं पातळ बनवायचं आहे, तर आपल्याला गरम पाणी करून गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. इथे बघा ही आपलं चकलीचं पीठ तयार झालेलं आहे. तर याला की नाही आता मी झाकून ठेवते, लगेच चकली करायला घ्यायची आहे. इथे सोऱ्या घेतलेला आहे, याला की नाही तेल लावून घ्यायचं आहे. आधी मी तेल लावून घेतलेलं आहे बघा. चकलीचा जो साचा असतो की नाही त्याची जी खडबडीत जी बाजू असते की नाही ती खालच्या बाजूला करायची, म्हणजे चकलीला खूप छान काटे येतात, काटेरी चकली तयार होते आपली. इथे बघा लगेच आपण चकली करायला घेणार आहोत. पीठ ज्यावेळेस आपण चकलीचं सोऱ्यामध्ये भरतो ना त्यावेळेस दाबून भरायचं, म्हणजे चकली तुटणार नाही बनवताना. ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत भरपूर. तुम्ही जर अलगद असं पीठ भरलं तर चकली तुमची मध्येच तुटू शकते, त्यामुळे दाबूनच पीठ भरायचं आहे.
एका बाजूला गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता की नाही आपण चकल्या करून घेऊयात. तुम्हाला जशा जमतात तशा तुम्ही चकल्या करू शकता. इथे बघा मी अशा पद्धतीने चकल्या करते. चकलीची एक लाईन वळून घ्यायची आणि नंतर हाताने बघा अशा पद्धतीने आपल्याला गोल गोल चकल्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटते ना त्या पद्धतीने चकल्या तुम्ही बनवू शकता. मला या पद्धतीने खूप सोप्या वाटतात म्हणून मी बनवते. तर अशा पद्धतीने मी चकल्या करून घेतलेल्या आहेत. बघा तेलही आपलं छान गरम झालेलं आहे. तर आता लगेच आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. चकली तळताना की नाही गॅस फुलच ठेवायचा आहे. इथं गॅस कुठेही बारीक किंवा मीडियम करायचा नाहीये. फुल गॅसवरतीच आपल्याला चकली तळायची आहे. चकली व्यवस्थित चिपकवा. इथे माझ्या एक दोन चकल्या चिपकवायच्या राहिल्या होत्या, त्यामुळे बघा कशा निघलेत. तर काही हरकत नाही. इथे फुल गॅसवरती चकली तळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण चकली तेलामध्ये टाकतो ना तर वरची बाजू बऱ्यापैकी कडक होत नाही ना तोपर्यंत की नाही आपल्याला चकलीला झाऱ्या लावायचं नाहीये. छान अशी थोडीशी कडक झाली की मगच चकली आपल्याला उलटी करायची आहे. खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करून घ्यायची आहे. जर तुम्ही लगेच चकली उलटायला गेला ना तर ती तुटू शकते आणि तेल पिते चकली मग खूप. तर अशा पद्धतीने आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहेत. साधारण एक 4 ते 5 मिनटं लागतात चकली तळायला, जरा जास्त वेळ जातो, पण चकली ज्यावेळेस तळतो ना आपण अगदी व्यवस्थित तळायची आहे. इथे बघा तेलाच्या बुडबुड्या बऱ्यापैकी बंद झालेल्या आहेत आणि आपली चकली छान तळून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही चकली तळली आहे कसं समजायचं की तेलाच्या बुडबुड्या पूर्णपणे बंद झाल्या, आपली चकली खाली तळाला जाऊन बसली की समजायचं की आपली चकली परफेक्ट अशी तळून तयार झालेली आहे. तर सेम मी चकल्या करून घेतलेल्या होत्या. आधीच्या चकल्या थोड्याशा माझ्या तुटल्या होत्या नीट चिपकवलं नसल्यामुळे, परत मी व्यवस्थित चिपकवून घेतलेल्या आहेत आणि सेम पद्धतीने सर्व चकल्या मी तळून घेतलेल्या आहेत. कुठलीही भाजणी न करता अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये ह्या चकल्या तयार होतात. तर एकदा नक्की बनवून बघा. बघा ही आपली चकली तळून तयार झालेली आहे. या दिवाळीला तुम्ही ही चकली एकदा नक्की बनवून बघा. कुठलीही भाजणी न करता अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये ही चकली तयार होते. घरातीलच काही मोजक्या साहित्यांमध्ये की नाही ही चकली तयार होते आणि तेलकट तर बिलकुल होत नाही. बघा किती छान एकदम काटेरी आणि एकदम कुरकुरीत चकली तयार झालेली आहे. बघा ह्या चकलीचा आवाज किती कुरकुरीत तयार झालेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. वेगवेगळ्या 4 ते 5 प्रकाराच्या चकल्या कशा बनवायच्या याचे व्हिडिओही मी आपल्या चॅनलवरती दिलेले आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही बघू शकता. रव्याची चकली बनवलेली आहे, ज्वारीच्या पिठाची चकली, भाजणीची चकली, बटाटा व ज्वारीच्या पिठाची चकली बनवलेली आहे मी. तर चकलीचे 5 ते 6 प्रकार आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तिथं तुम्ही बघू शकता. तर मस्त अशी आपली ही चकली तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.